स्वागत आहे. शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, शेतकऱ्यांना पडणारे प्रश्न आणि त्याचे उत्तर जे आहे तर ते आपल्याला या लाईव्हमध्ये बघण्यास भेटत आहे. यदा कदाचित आपले देखील त्या शेतकऱ्यांसारखेच काही प्रश्न असू शकतात, त्या शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्याला त्याचे उत्तर मिळाले तर ठीक आहे, जर नाही मिळाले तर आपण पुन्हा कमेंट करू शकता आपला प्रश्न. तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी सोलार पंपसाठी अर्ज केले, त्यांना विविध अडचणी येत आहेत. आता काही शेतकऱ्यांना नवीन पेमेंटचे ऑप्शन जे आहे ते दोन ते चार दिवसामध्ये आलेले आहे. आपल्याला पेमेंटचे ऑप्शन बघून घ्या. आपण जर सोलार पंप योजनेसाठी अर्ज केलेला असेल तर सेल्फ सर्वे कंप्लीट झाला, जॉईंट सर्वे झालेला आहे. आपल्याला सेल्फ सर्वे कंप्लीट झाल्याच्या नंतरच आपल्याला पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येते, त्यानंतर जॉईंट सर्वेची प्रोसेस आहे. आता महत्त्वाचे तीन प्रश्न जे आहेत तर ते कालच्या लाईव्हमध्ये लाईव्ह संपल्याच्या नंतर जे आहे तर ते शेतकऱ्यांनी आपल्याला विचारलेले आहे. तर नेमकं ते प्रश्न कुठले आहे आणि त्यांचे उत्तर काय असणार आहे याच्याविषयी आपण आता माहिती बघणार आहोत. जर आपले काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न विचारू शकता. तर शेतकऱ्याचा एक म्हणजे सर्वात प्रथम एक प्रश्न आला आहे की अर्ज जो आहे तर तो महावितरणाने विकत घेतला असा एस एम एस आलेला आहे. तर मित्रांनो, तो विकत नाही तर तो कन्वर्ट झालेला आहे असा एस एम एस असणार आहे. कारण आपण जे अर्ज केलेले आहे सोलार पंपाची तर ते कुसुम सोलार योजनेअंतर्गत अर्ज केले आहे मेडा ऑफिसकडे. त्यानंतर ते अर्ज महावितरण विभागाकडे म्हणजे स्थानिकचे जे महावितरण विभाग असतात तर त्यांच्याकडे छाननीसाठी दिलेले आहेत. त्यामध्ये काही अडचणी असतील तर ते त्या ठिकाणीच दुरुस्त करता येतील आणि करण्यात याव्या. शेतकऱ्यांना जास्त दूरपर्यंत जाण्याची किंवा अडचणीची जे बाब होती तर ते यामधून काढून टाकलेले आहे. कारण जे मेडाचे ऑफिस होते ते फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी, त्यामुळे आता जे I D आहे किंवा जे शेतकऱ्यांचे शेतकऱ्याचे जे ॲप्लिकेशन आहे तर ते महावितरणाकडे कन्वर्ट करायला करण्यात आले असा एस एम एस आपल्याला आलेला असेल. आणि आता नाही तर एस एम एस आल्याच्यानंतर आपल्याला पंप केव्हा इन्स्टॉल होतो तर मित्रांनो डायरेक्ट पंप जो आहे तर तो इन्स्टॉल होत नाही. त्यासाठी आपल्याला सेल्फ सर्वे पेमेंट जे आहे तर ते करावे लागत असते. त्यासाठी आपण महावितरणाचे जे बेनिफिशरी ॲप्लिकेशन आहे त्यावरती लॉग इन करून बघा. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला स्वयं सर्वेक्षण नावाचे मराठीत एक ऑप्शन आलेले असले तर आपण आपला सेल्फ सर्वे जो आहे तर तो करून घ्या. सेल्फ सर्वे झाल्याच्यानंतरच आपल्याला पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येणार आहे.
त्यानंतर अजून एक प्रश्न आहे की महावितरणवाले जे पैसे आहेत तर ते मागत आहेत किंवा म्हणजे पैसे इतका भरणा करण्यास सांगत आहे, असा एक प्रश्न आलेला आहे. तर मित्रांनो, आपला अर्ज कोटेशनचा जरी असला तरी आपल्याला जी उर्वरित रक्कम असणार आहे सोलर पंपाची तर ती त्या ठिकाणी भरावीच लागणार आहे. जर आपल्याला पेमेंट जर पंचवीस हजाराचं आलेलं असेल सोलर पंपाचं आणि आपण कोटेशन जर पाच हजाराचं घेतलेलं असेल तर त्या पंचवीस हजारातून पाच हजार जे आहे तर ते वजा होऊन जाणार आहे. त्यानंतर उर्वरित जे रक्कम आहे वीस हजार, तर अशा प्रकारचे ते वीस हजार आपल्याला त्या ठिकाणी पेड करावे लागणार आहे. तर ते आपल्या ॲप्लिकेशनमध्येच ऑनलाईन पेईंगसाठी ऑप्शन जे आहे तर ते येत असतं, त्यामुळे जे पैसे आहे तर ते उर्वरित रक्कम आपल्याला त्या ठिकाणी द्यावीच लागणार आहे. याची खात्री करून घ्या. बरेच सारे शेतकरी म्हणतील की आमचा अर्ज महावितरणाचा आहे किंवा महावितरण कोटेशनचा आहे, पण मग तो आता कन्वर्ट झालेला आहे. तर सोलारसाठी जो अर्ज कन्वर्ट झालेला आहे तर त्याची उर्वरित रक्कम आपल्याला शंभर टक्के द्यावी लागणार आहे. मग ती पाच हजार असू शकते, दहा हजार असू शकते किंवा वीस हजार. या जे पंप आहे तर त्यावरती डिपेंड आहे, तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी. आता या व्यतिरिक्त आपले जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारा. बऱ्याच साऱ्या कंपनीचे मटेरियल जे आहे तर ते विविध भागामध्ये अवेलेबल नसल्या कारणाने त्यांचे जे इन्स्टॉलेशन आहे पंपाचे तर ते बाकी राहिलेले आहेत. कंपन्यांना कॉल केल्यावर ते सांगतायत की आमचं मटेरियल जे आहे तर ते आलेलं नाही, डीलर देखील काही कॉल उचलत नाही आहे. तर आपण चालू कॉन्टॅक्ट नंबर जो आपल्याकडे जो कंपनीचा असेल तर त्यावरून कॉन्टॅक्ट करून बघा. कॉन्टॅ कॉन्टॅक्ट करण्यासाठी कंपनीचे साधारण टोल फ्री नंबर देखील असतात, दोन ते तीन नंबर, त्यावरती आपण कंपनीशी संपर्क साधू शकता. तर अशा प्रकारचे तीन जे प्रश्न होते तर ते शेतकऱ्यांच्या आपल्यासाठी कालच्या लाईव्हमध्ये आलेले होते लाईव्ह संपल्याच्या नंतर. तर आपले जर काही प्रश्न असतील तर या लाईव्हच्या एंडिंगला किंवा लाईव्ह संपल्याच्या नंतर जर आपण बघत असाल तर विचारले देखील चालेल. आणि आपण जर चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल, पहिल्या वेळेस व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका, कारण महत्त्वपूर्ण जे अपडेट असतात योजनांच्या असो किंवा योजनामध्ये येणाऱ्या अडचणी तर त्याच्याविषयीचे प्रश्नाचे उत्तर आपल्याला व्हिडिओमध्ये भेटत असते. तर अक्षय सोलरचा नंबर मिळत नाही टोल फ्री. तर आपण अक्षय सोलरची जी कंपनी आहे तर तिच्याशी गुगलवर सर्च करा. गुगलवर सर्च केल्याच्या नंतर कंपनीमध्ये एक टोल फ्री नंबर, प्रत्येक कंपनीत टोल फ्री नंबर असतो. जर त्या ठिकाणी टोल फ्री नंबर नसेल तर एखाद्या अधिकाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तर तो त्या वेबसाईटच्या कॉन्टॅक्ट्समध्ये लिंक केलेला असेल, आपण त्या ठिकाणी जाऊन तो नंबर मिळवू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, आज जे प्रश्न आहे तर ते थोडके असल्यामुळे आपण आलो लवकरात लवकर संपवत आहोत. जर आपले काही इतर प्रश्न असतील तर ते आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. उद्याच्या लाईव्हमध्ये आपण त्या प्रश्नाचे उत्तर देऊ.